सिडको परिसरात ठिकठिकाणी होळी पेटवत पूजाविधीची लगबग सुरू असताना अचानक शुभम पार्क भागात रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास तीन ते चार जणांच्या टोळक्याने एका युवकावर हल्ला करून चॉपरने सपासप वार करत हत्या केली. महाजन नगर येथे राहणारा अठ्ठावीस वर्षीय सुमित देवरे याच्यावर तीन ते चार जणांच्या टोळक्याने चॉपरने वार करून त्याचा निर्घृण खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली. सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेला असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पोलिसांच्या गाडीतून जखमी सुमितला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. याप्रसंगी सुमितचे कुटुंबीय घटनास्थळी आले. सर्व प्रकार बघता त्यांनी हंबरडा फोडला.
माझ्या सोन्याला काय झालं? हो?
गाडी काढा ओ, साईड लावून द्या सर्व.
दरम्यान उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सुमित देवरे हा सटाणा येथे फार्मसीचे शिक्षण घेत होता. महाजन नगर येथे कुटुंबियांसोबत राहत होता. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुमित देवरे आणि खून करणारे संशयित हे चांगले मित्र होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाले होते. त्याच वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. ऐन होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, मधुकर कड, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त लावला. मोठ्या संख्येने नागरिक जमल्यामुळे पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी काही संशयितांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांनी मुख्य आरोपीच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली आहे. लवकरच त्यांना अटक केली जाईल असे सांगण्यात येत आहे. होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरंजन पडले तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी गस्त वाढवली आहे. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत.